हां सर, मी हायेस्ट माझा एका दिवसाचा प्रॉफिट सोळा हजार होता. ठीक आहे.
वाह! वॉव!
असा माझा आत्तापर्यंतचा प्रॉफिट आहे ना, ॲटलीस्ट एक दीड लाखाच्या वरतीच गेला असेल.
माझा हायेस्ट प्रॉफिट दिवसाचा सर पंच्याहत्तर हजाराचं प्रॉफिट आहे सर माझं.
प्रॉफिट पर डेचा मी तीन हजार काढलेला आहे. पर डेचा.
वाह!
हां आणि हां सर, मी हायेस्ट माझा एका दिवसाचा प्रॉफिट सोळा हजार होता.
क्या बात!
ठीक आहे.
वाह!
हायेस्ट आणि कसं सर
सोळा हजार रुपये एका दिवसामध्ये. क्या बात है!
की तुम्ही शेअर मार्केटमध्ये उतरत उतरला असाल किंवा ट्रेडिंग करत असाल. हं.
हं, हं, हं.
एवढंच सांगतो की आपण बिना नॉलेजशिवाय शेअर मार्केटमध्ये उतरू नये. तुम्ही फक्त शेअर मार्केटमध्ये कुणाला तरी एवढा प्रॉफिट झाला आणि कुणाला तरी तेवढा प्रॉफिट झाला हे ऐकून सुद्धा ट्रेडिंग करू नये.
हं. Right, right.
कारण तुम्ही प्रत्यक्षात ट्रेड केला आणि मी एक सांगतो की तुम्ही फक्त निशांत सरांचा कोर्स करा, कारण त्या ठिकाणी तुम्हाला support zone, demand zone, I P O बद्दल माहिती, तुम्हाला जे काही डाऊट असतील ते तुम्हाला त्या कोर्समध्ये क्लिअर होतील.
<chuckles> Thank you so much.
एम वन बॅचमध्ये तुम्ही जर एम वन बॅच केली तर तुम्हाला ट्रेड कसा करावा, बाय सेल कोणत्या ठिकाणी करायचं हे तुम्हाला सुद्धा निशांत सर तुम्हाला लाईव्ह ट्रेड करून सुद्धा दाखवतील.
काही प्रॉब्लेम हं.
आणि लाईव्ह ट्रेड केल्यानंतर तुमची सहानुभूती वाढेल आणि मग नंतर तुम्ही पण जसं निशांत सरांनी सांगितलेलं आहे तशा प्रकारे तुम्ही तुम्ही स्वतः तुमच्या डिमॅट अकाउंटमध्ये चार्ट काढू शकता आणि ज्या ठिकाणी निशांत सांगितलेलं आहे ते ठिकाणी त्या ठिकाणी डिमांड झोन ड्रॉ करा, सप्लाय झोन ड्रॉ करा आणि त्या ठिकाणी एंट्री करा.
Yes, yes. हं. वाह! वाह! ओव्हरऑल तुमचं असं म्हणणं आहे, की विथआऊट एज्युकेशन स्टॉक मार्केटमध्ये येऊ नका. ते माझ्याकडे म्हणजे निशांत सरांकडे घ्या किंवा कुठेही घ्या, पण एज्युकेशन घेऊन या असं म्हणायचं तुम्हाला, बरोबर ना?
बरोबर आहे.
येस, बरोबर सर.
माझा मॅक्सिमम प्रॉफिट म्हणजे झाला होता ऑप्शनमध्ये चार हजार सातशे शहात्तर रुपये.
क्या बात है सर! क्या बात है!
हां. असा माझा आत्तापर्यंतचा प्रॉफिट आहे ना, ॲटलीस्ट एक दीड लाखाच्या वरतीच गेला असेल.
वॉव!
मी मिनिमम आता मी तेवढी काउंट नाही केली.
वॉव!
ट्रेडिंग तर खूप छान चालू आहे. पहिलं तर मी इक्विटी पासूनच सुरुवात केलेली.
बरोबर, बरोबर.
आणि जॉइनिंग झाल्यानंतर पण इक्विटीवरच होतो दोन तीन महिने.
Exactly.
एम वनचा कोर्स संपला जसा.
Right.
एम वन म्हणजे आपलं अ, बोलतात ना, आपण बालवाडीमध्ये गेलो.
<chuckles> Right, right.
म्हणजे शेअर मार्केटचं झिरो नॉलेज असतं. पूर्ण क, ख, ग असं शिकवणं होतं. म्हणजे पूर्ण Basic पासून काय काय असतं मार्केट, कुठली कॅन्डल असते, सगळं म्हणजे ए टू झेड पहिलं एम वन मध्ये आपल्या कोर्समध्ये होतं, बेसिक कोर्समध्ये.
Right, right.
तर खूप छान झालं आणि मी जसं एम वन केलं तसं माझ्या इक्विटीमध्ये प्रॉफिट यायला लागले आणि फर्स्ट माझा प्रॉफिट कमी होता.
सहा रुपये काहीतरी अठ्ठेचाळीस पैसे. त्याच्यानंतर मी सुरुवात केली तर माझं आपल्या जसं ट्रेनिंगप्रमाणे रिस्क मॅनेजमेंट सगळं काय, त्याच्याप्रमाणे माझं प्रॉफिट होत गेलं इक्विटीमध्ये.
हं, हं. Right, right.
पण जसं एम वन माझं संपलं ना, तसं म- बोललो बघूया आता ऑप्शनमध्ये बघूया, ट्राय करूया.
राइट. हं, हं, हं.
बघूया तरी काय होतंय. <chuckles> मी ऑप्शनमध्ये घुसलो.
काय होतंय? <chuckles> Right, right.
ऑप्शनमध्ये घुसलो, मला खरंच दोन स्ट्रॅटर्ज्या फक्त एम वनच्याच फक्त.
हं, हं.
दोनच Strategy, जास्त नाही.
Right.
एवढं क्लास चालतात ना, एकदम बाप आहेत. चालणारच त्या.
Right, right.
म्हणजे हंड्रेड पर्सेंट चालतात.
क्या बात है सर! Thank you.
तर त्याच्यावर मला डेली हजार रुपये प्रमाणे यायला लागले पैसे आणि मी तो आपल्या ग्रुपवर पण शेअर करायचो.
Right.
आपला प्रोपातचा ग्रुप आहे, त्याच्यावर मी शेअर करायचो माझा प्रॉफिट. हमेशा सातशे, आठशे, हजार, बाराशे असे डेली यायचे.
Right, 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 right.
तर अ, चांगलं म्हणजे मला प्रॉफिट सुरू झालेला आहे.
मी तुम्हाला जॉईन झाल्यापासून माझा हायेस्ट प्रॉफिट दिवसाचा सर पंच्याहत्तर हजाराचं प्रॉफिट आहे सर माझं.
क्या बात है सर! वॉव!
मी ते क्रूड ऑइलमध्ये प्रॉफिट केलेले सर. तुमची सिस्टम फॉलो केली त्यावेळेसपासून मी प्रॉफिटमध्ये.
क्या बात है! एका दिवसाचा प्रॉफिट पंच्याहत्तर हजार रुपये बरोबर?
पंच्याहत्तर हजार रुपये माझा प्रॉफिट आहे माझ्या.
क्या बात है सर! क्या बात है! क्या बात है!
हां.
क्या बात है!
मी दोन तीन महिन्यापासून व्हीवॅपची एंट्री बघतोय. मग ह्या स्टार्टिंग या चार पाच दिवसापासूनच केली सर.
बरोबर.
पाच हजार रुपये फक्त मी बॅलन्स टाकला होता. आज माझे अठ्ठावीस हजार रुपये झाले.
क्या बात है सर!
म्हणजे पाचच ट्रेड घेतले, पाच पण success झाले सर.
वॉव!
म्हणजे निफ्टीमध्ये मी जवळ शंभर पॉईंट घेतले.
क्या बात है!
म्हणजे असं लोकांना खोटं वाटेल. मी आधी आधी ट्रेडिंग करायचो, पण कॉल बेसवर ट्रेडिंग करत होतो.
क्या बात! हं, हं. हो.
कोणाच्या सांगण्यावरून वगैरे. मग त्यात माझ्या जवळजवळ पन्नास साठ हजार रुपये लॉस झाला सर.
अरे बाप!
त्यावेळेसपासून मी म्हणलं आता एखादा कोर्स केल्याशिवाय ह्याच्यात, म्हणजे पाया भक्कम केल्याशिवाय ह्याच्यात उतरायचं नाही. मग Facebookला जाहिरात बघितली.
बरोबर.
मग मागचा पुढचा न विचार करता मी लगेच जॉईन झालो सर.
राइट.
आज जवळजवळ तुमच्या सोबत आहे तर दोन वर्ष होत आले सर.
ओके. वाह!
हां, त्या दोन वर्षामध्ये माझं म्हणजे तुम्ही देव माणूस भेटल्यासारखं भेटलात.
वाह! अरे हो. Thank you so much sir.
हां. तुम्ही जेवढं सांगितलंय सर तेवढंच फॉलो करतो. बाकी कशाचीच काय करत नाही.
क्या बात है सर!
डिमांड सप्लायवर सध्या माझं काम चालू आहे.
वाह! वाह!
आज जवळ माझे दोनशे टक्के पर्यंत प्रॉफिट गेले सर तुमच्यामुळे.
वॉव!
हां.
दोनशे टक्के दोनशे टक्के प्रॉफिट.
हां. हां, दोनशे टक्के प्रॉफिट.
क्या बात है सर!
आज दोनशे टक्के प्रॉफिट झालं.
क्या बात!
सकाळी सकाळी मी शिवम सरांना फोन केला. सर म्हटलं तुमचं अभिनंदन म्हणलं, तुमच्यापासून जॉईन झाल्यापासून मला मी प्रॉफिटमध्ये सर्वात प्रथम फोन लावला मी शिवम सरांना.
राइट. क्या बात है! वाह!
मग शिवम सर म्हणले, मी आज तुम्हाला फोनच करणार होतो सर, पण मी म्हणलं सर तुमची तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या म्हणून मी तुम्हाला फोन केला.
राइट. क्या बात है सर! क्या बात है सर! खूप छान, खूप छान.
अच्छा.
अशा success स्टोरीज एक नाही अनेक आहेत. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सला क्लिक करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ तिथे बघू शकता.